मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील यज्ञा दुसाणे या तीन वर्षाच्या अल्पवयीन बालिकेवर बलात्कार व हत्येप्रकरणी आरोपी विरुद्ध कठोर कायदेशीर कारवाई करून खटला जलदगती न्यायालयात चालवण्याबाबत ही निर्घृण हत्या करण्याबाबतची घटना अत्यंत दुःखद, निंदनीय व मानवी मूल्यांना काळीमा फासणारी आहे. या कृत्यानं संपूर्ण समाजामध्ये संताप व असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. या संदर्भात पुढील मागण्या मांडण्यात आल्या. आरोपी विरुद्ध भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम पासष्ट एक, एकशे एक व पोस्को कायद्यानुसार कठोर गुन्हे तात्काळ नोंदवून प्रभावी तपास करण्यात यावा. सर्व वैज्ञानिक पुरावे, फॉरेन्सिक अहवाल, सीसीटीव्ही फुटेज, डिजिटल पुरावे सुरक्षित ठेवून तपास प्रक्रिया जलदगतीनं पूर्ण करावी. गुन्ह्याचं गांभीर्य, पीडितेचे अल्पवय आणि गुन्ह्याचा क्रूर स्वरूप लक्षात घेता प्रकरण जलदगती न्यायालयाकडे हस्तांतरित करण्याची शिफारस तात्काळ करण्यात यावी. आरोपीस कायद्यानुसार कठोरात कठोर शिक्षा होण्याकरता पोलीस यंत्रणेनं न्यायालयात सशक्त पुरावे सादर करून प्रभावी पाठपुरावा करावा. पीडित कुटुंबाला शासनाच्या धोरणानुसार मानसिक, कायदेशीर व आर्थिक मदत तात्काळ उपलब्ध करून द्यावी. अल्पवयीन बालिकेवरील हा अमानुष गुन्हा समाजासाठी अत्यंत लज्जास्पद आहे. अशा घृणास्पद प्रवृत्तीला रोखण्यासाठी आरोपींना कठोर व दाखलात्मक शिक्षा होणं आवश्यक आहे, अशी आमची ठाम भूमिका आहे. आपण या निवेदनाची दखल घेऊन तात्काळ कार्यवाही करावी. यावेळी धनराज गवळी, ॲडव्होकेट निलेश ठाकरे, महेंद्र भंडवे, केशव पवार, बाळा बागुल, भारतीय आदिवासी विकास परिषदेचे सदस्य व ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत न्यूज प्रतिनिधी धनराज गवळीसह महेंद्र भंडवे, कळवण.
आज आपण या ठिकाणी जो तीन चार दिवसापूर्वी प्रकार घडला, यज्ञा जगदीश दुसाने या साडेतीन वर्षाच्या बालिकेवर अत्यंत खालच्या थराला जाऊन बलात्कार आणि तिची दगडाने ठेचून हत्या करण्यात आली. या संदर्भात आपण सर्व सामाजिक संघटनेच्या वतीने या ठिकाणी पोलीस निरीक्षक साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. आपण साहेबांना सर्व सामाजिक संघटनेच्या वतीने निवेदन दिलं की विजय खैरनार हा जो नराधम आहे याची याला तात्काळ अटक होऊन किंवा अटक झाली असेल तर त्याच्यावर बलात्कार आणि खून केल्याप्रकरणी भारतीय न्याय संहितेचे कलम पासष्ट एक आणि एकशे एक अन्वये तसेच पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होऊन त्याला कठोरात कठोर शासन झालं पाहिजे. आपण या ठिकाणी समाज म्हणून किंवा कुठल्याही संघटना म्हणून आलेलो नाही, तर ही अत्यंत मनाला हादरवून टाकणारी अशी घटना घडली. त्या ठिकाणी साडेतीन वर्षाची बालिका म्हणजे अगदी एक फुलासारखी असते आणि तिला एकदम पाशवी बलात्कार करून तिची दगडाने ठेचून निर्घृण हत्या करण्यात आली. तर आता परिस्थिती अशी निर्माण झाली आहे की या ठिकाणी बालिका असेल, महिला वर्ग असेल, कोणीच सुरक्षित आहे असं दिसत नाही. तर या घटनांना आळा बसण्यासाठी सर्व सामाजिक तरुणांनी या ठिकाणी पुढाकार घेतला आणि त्यामुळे अशा घटनांना नक्कीच भविष्यात कठोरात कठोर शासन अ, हे झालं पाहिजे आणि अशा नराधमांना तात्काळ शिक्षा झाली पाहिजे. त्याचप्रमाणे आपण साहेबांना निवेदनात असंही म्हटलं की हा घट खटला जो आहे तो फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आणि जो आरोपी आहे त्याला कठोरात कठोर लवकरात लवकर शासन व्हावं किंवा त्याला फाशीसारखी कठोर शिक्षा देण्यात यावी, यासाठी आपण या ठिकाणी सगळे जमलेलो होतो. साहेबांनी आपल्याला आश्वस्त केलं की आम्ही आमच्या पातळीवर वरती गृहमंत्री असतील, राज्याचे मुख्यमंत्री असतील यांच्यापर्यंत सदर विषय पोचू आणि आरोपीला कठोरात कठोर शासन कसं होईल या दृष्टिकोनातून आपल्याला टेंबेकर साहेबांनी ग्वाही दिलेली आहे.